एम I am पक्षाचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, खासदार सय्यद इम्तियाज जलील यांची खास उपस्थिती या सभेमध्ये असणार आहे. सभेचं ठिकाण व दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री सात वाजता यशोलक्ष्मी मैदान, जवाहरनगर, इचलकरंजी. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता यशोलक्ष्मी मैदान, जवाहर नगर, इचलकरंजी येथे जाहीर सभा होणार आहे. सर्वांनी या सभेमध्ये उपस्थित राहावं असं आवाहन एम I am पक्षाचे सदस्य शाहिदभाई पिरजादे यांनी यावेळी केलं. तसेच सांगली जिल्ह्यातून आठ ते दहा हजार कार्यकर्ते घेऊन या सभेसाठी शाहिदभाई पिरजादे हे जाणार आहेत. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. उद्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस एम I am पक्षाचे राष्ट्रीय नेते जनाब असदुद्दीन ओवैसी साहेब व महाराष्ट्राचे अ, आमचे नेते माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांची जाहीर सभा इचलकरंजी जवाहरनगरमध्ये उद्या सात वाजता होणार आहे. तरी दुपारी कोल्हापूर बागल चौकमध्ये दोन वाजता उद्घाटन सोहळा, ऑफिस उद्घाटन सोहळा आहे. तरी अ, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. प्रमुख उपस्थिती म्हणून महासचिव समीर साजिद साहेब व सहसचिव व महाराष्ट्राचे अ, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष शफीउल्ला काजी साहेब हे राहणार आहेत. तरी सर्वांना विनंती आहे, हजारोच्या संख्येने उपस्थित राहून आपले एम I am पक्षाचं प्रेम दाखवून द्यावे हे विनंती आहे. जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.